आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराडमध्ये भाजपनं फोडला शिवसेनेचा नगरसेविका, शंभूराज देसाईंचा थेट इशारा, मला ते काही अवघड नाही करायचं म्हटलं तर भाजप जिल्हाध्यक्षांनाही कडक चेतावणी. कराडमध्ये आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणधुमाळा सुरू झालाय. भाजपनं शिवसेनेच्या नगरसेवकांवर डोळा ठेवत फोडाफोडीला सुरुवात केल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. यावरून आता महायुतीतच घर्षण निर्माण झालं असून पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी थेट भाजपला इशारा दिलाय. कराड दक्षिणचे भाजप आमदार आणि सातारा जिल्हाध्यक्ष अतुल भोसले यांनी शिवसेनेच्या माजी नगरसेविका स्मिता हुलवान यांना भाजपमध्ये दाखल करून घेतलंय. हा प्रवेश मुंबई भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आमदार अतुल भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. यावरून आता मित्र पक्षांमध्ये थेट वाद पेटलाय. भाजपाकडून नगरसेवकांची फोडाफोड सुरू झाल्यानं पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी नाव न घेता भाजपावर निशाणा साधलाय. कराडमधील आमच्यातील एक नगरसेविका गेल्या आहेत. जर तुम्ही आमचे नेले तर तुमचे दोन आम्ही आणू. मला ते काय अवघड नाही करायचं म्हटलं तर महायुती स्पर्धा करायची नाही म्हणतो, पण अशीच भूमिका राहिली तर आम्हालाही आमच्या पद्धतीची भूमिका घ्यावी लागेल. कराडच्या नगरपालिकेच्या निवडणुका जवळ येताच महायुतीच्या दोन्ही मित्र पक्षांमध्ये घरातीलच लढाई पेटण्याची चिन्ह आहेत. भाजपा शिवसेनेतील हा संघर्ष पुढे किती वाढतो हेच आता पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. सकलेन मुलानी, कराड.
मध्यंतरी कराडच्या नगरसेविका काही शिवसेनेचे
एकच गेल्या, एकच का हो? एकच नगरसेविका ज्या आमच्या बरोबर होत्या त्या गेल्या, बाकी सगळे नगरसेवक आमच्या बरोबर आहेत. आम्ही काय अशी स्पर्धा लावणार नाही की तुम्ही आमच्यातली एक नगरसेविका नेल्या तर तुमच्या दोन आम्ही आणतो. मला ते काय अवघड नाही करायचं म्हटलं तर, पण मला ती स्पर्धा आमच्या आमच्यात करायची नाही महायुतीमध्ये. त्यामुळे आम्ही संयमी आहोत. पण अशीच भूमिका जर मित्रपक्षांची राहिली तर मग आम्हालाही आमच्या पद्धतीची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.